हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, मी Pravin Raut पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज एक नवीन दिवस, नवीन टॉपिक तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर टॉपिक सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो की तुम्ही कधीतरी तुमच्या लाईफमध्ये सेव्हिंग गिविंग करता की नाही करता म्हणून. जर नसेल करत तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये shaving करणं चालू करा, कारण shaving करशाल तर तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा खूप सारा फायदा होईल. आणि जर shaving करत नसेल तर shaving करणं चालू करा, कारण त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच कुठं ना कुठं कसं कसं तरी होणार. कारण आता वाढती लोकसंख्येमुळे तुम्हाला माहितीच असेल की महागाई खूप वाढत चालली आहे, प्रत्येक गोष्टीचे दाम वाढत चाललेले आहे आणि त्यासाठी shaving करणं गरजेचं आहे. आपल्यासारख्या गरीब माणसाला जास्त shaving, जितकं shaving करशाल तितकं तो आपला त्याचा फायदा होतो. सरकारचे खूप साऱ्या योजना निघत असतात, पोस्ट ऑफिसमध्ये खूप सारख्या अशा योजना निघत असतात. तुम्ही तिथं जाऊन चौकशी करून आपले कुठं ना कुठं तरी थोडेफार तरी shaving करत चला, जेणेकरून तुमच्या मुलांना बाळांना पुढं चालून तकलीफ होणार नाही आणि तुम्हाला पण म्हातारपणात त्याची खूप मदत होईल. तर असाच एक टॉपिक आहे माझा, कारण आज मला घरून एक नवीन काम मिळालेलं आहे आणि ते काम आहे माझं LICचा हप्ता भरायचं आहे. आता LICचा हप्ता मी हा प्रत्येक 3 महिन्यानंतर न चुकता भरतोच, कारण ते मला भरावाच लागतो. कारण आम्ही आमच्या घरामध्ये आईची आणि भावाची पॉलिसी ही 15 वर्षाची पॉलिसी काढली होती, तर ती पॉलिसी आता मागच्या महिन्यामध्ये लगभग संपलेली आहे आणि त्याचा आम्हाला फायदा पण भेटलेला आहे, त्याचा आम्हाला पैसेसुद्धा भेटलेले आहे. कारण 15 वर्षामध्ये आम्ही त्यांची टोटल पॉलिसी होती 50,000ची आणि ती 50,000ची पॉलिसी संपलेली आहे. 15 वर्षात तब्बल आम्ही कंटिन्यू 3 महिन्यामध्ये पैसे भरत होतो, म्हणजे आमचा प्रत्येक 3 महिन्यानंतर हप्ता असायचा, म्हणजे वर्षाला आम्ही 4 हप्ते भरायचो. तर 15 वर्षाचे हप्ते होते 80 हप्ते. तर 80 हप्ते आम्ही कंटिन्यू भरल्यानंतर त्याचा फायदा आम्हाला असा झाला की 50,000चे आम्हाला 20,000 रुपये हे एक्स्ट्रा भेटले. आता त्याचा फायदा झाला की नुकसान झालं हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही shaving करत होतो त्यामुळे आम्हाला ते पैशाची आज या घडीला आम्हाला त्या पैशाची खूप सारी मदत भेटलेली आहे आणि त्याची आम्हाला खूप गरजसुद्धा होती आणि ते आम्हाला भेटले. त्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काय ते वर्षाला महिन्याला कसे पण असं तुम्ही shaving स्वतः करत चाला, जेणेकरून तुम्हाला त्याचा कधी कधी कुठं कुठं तरी फायदा होतच राहील. आणि ह्याच गोष्टीचा एक तुम्हाला आणखी एक फायदा म्हणजे असं आहे की तुम्हाला तुमच्या परिवारामध्ये कोणाची काही अडचण असली, प्रॉब्लेम असले, दुखलं सुखलं काही या गोष्टीसुद्धा खूप सारा फायदा भेटतो. तर आता मी चाललो आहे LICचा हप्ता भरायला. तर तो LICचा हप्ता भरल्यानंतर तुम्हाला तिला गेल्यानंतर दाखवतो की कशा प्रकारे तुम्ही हप्ता भरू शकताय, काय भरू शकताय, तुमची LIC policy कशी तुम्ही ओपन करू शकताय, तुमच्या कोणी ओळखीचा असेल तर तुम्ही तिथे LIC policy खोलू शकताय. त्याचप्रकारे मार्केटमध्ये आणखीन खूप सारे असे सेव्हिंग्सचे खूप असे भरपूर बँकेचे खूप वापर असतात की तुम्ही तिथे जाऊन चौकशी करून तुमचं कुठून कुठं तरी shaving करत असता करू शकताय. आता पोस्टामध्ये सुद्धा एक नवीन योजना आलेली की तुम्ही वर्षाला 550 रुपये भरून तुमचा इन्शुरन्स स्वतःचा ओपन करू शकताय, जेणेकरून तुमचा अपघाती मृत्यू झाला, कोणत्याही कारणामुळे अकस्मात मृत्यू जर झाला तुम्हाला त्याचा एक नक्की चांगला फायदा भेटतो. आणि सरकारी योजनेचा तुम्ही कधी न कधी तरी फायदा घेतलाच पाहिजे. चला तर मग जाऊया, मी आता निघतो, तुम्हाला तिथं घेऊन चालतो, तुम्ही फक्त माझ्या चॅनलसोबत कंटिन्यू राहा.
हा हो. अजून एक काम करा नाही तर अजून एक पॉलिसी परत तुम्हाला मी 3 रुपये कुठं फोन पे करतात. शेवटी 6 लावा फक्त इथं. हा जो दिला ना आता, फक्त शेवटी 6 आहे. 65 आहे ना, 66. 2685, 2685. इकडं टाकतो.
LIC हप्ता तर भरून झाला, पण आता मला जायचं होतं बँकेमध्ये, कारण बँकेत बी थोडंफार काम होतं माझं. पण इथं आल्यानंतर मला असं दिसलं की बँकेच बंद आहे. तर म्हटलं बँक कशामुळे बंद आहे यार, म्हटलं आज तर काय संडे नाही काय नाही. त्याच्यानंतर मग तिथे काम करणारे एका माळी मामाला विचारलं, तर ते मामा मला विचारलं तर म्हणे हो बँक बंद आहे आज. पण नंतर त्या कुठं लक्षात आलं, म्हटलं आज बकरी ईद आहे त्यामुळे आज बँक बंद असेल, कारण सरकारी सगळ्यांना आज सुट्ट्याच आहे. म्हटलं मग काही फायदा नाही आहे. त्याचबरोबर आणखी मला लाईट बिलसुद्धा भरायचं होतं, पण लाईट बिलचं बी बंद असणार म्हणून या विचारानं मी म्हटलं आता काय थांबून मतलब नाही आहे, घरीच जावं लागेल मला. मग काय मग मित्र, चला मग आता जाऊया घरी. बँकेतून बाहेर पडल्यानंतर म्हटलं आता कुठं जावं कोण इकडं, म्हटलं एक असं वाटत होतं की एक चांगलं कुठं लोकेशन जावं ज्या ठिकाणी चांगलं एक निसर्गरम्य वातावरण असेल आणि जेणेकरून तुम्हाला काही एक चांगला व्हिडिओ बनवून मी दाखवू शकेल. पण मग नंतर असं वाटलं की नाही यार, कुठं जाऊन काही फायदाच नाही आज, कारण आज वातावरण खूप तापलेलं आहे आणि पावसाची दाट शक्यता आहे. पण त्यामुळे मी एका ठिकाणी झाडाखाली थांबलो, थोडा विचार केला आणि म्हटलं आता आपल्याला जायचं कोणीकडे, हे घरी जावं का कुठं बाहेर फिरायला जाऊ, या विचारानं तिथे थांबलो. आजूबाजूला थोडाफार व्हिडिओ बनवला, म्हटलं चला, म्हटलं आता काही थांबून मतलब नाही, म्हटलं घरीच जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता घरी चाललो आहे. माझा LIC हप्ता भरून झालेला आहे. तुम्ही पण सेविंग करत राहा.